भरपूर कामगारांना रोजगार भेटलेला आहे, तर त्यांच्या त्यांच्यावरती पण उपासमारी नाही आली पाहिजे. तर आपण त्यांच्या आणि यांच्यामध्ये कसे तडजोड करू शकतो की किती प्रमाणात आपण माल विकला पाहिजे, कोणता माल आपण विकला पाहिजे, प्रत्येक गोष्टी आपण न विकता कशी तडजोड होईल आणि व्यापाऱ्यांसाठी मी तो मार्ग काढेन आणि त्यांना न्याय देण्याचं काम करेन. दुसरं म्हणजे माझ्या बा वार्डामध्ये जे ख्रिश्चन बांधव आहेत त्यांचा प्रॉब्लेम आहे स्मशानभूमी दफनभूमीचा, मी तो सॉल्व्ह करायचा बघेन. नंतर माझ्या प्रभागामध्ये जे आहेत की खूप गरिबी आहेत, म्हणजे जो अनेक माता भगिनी आहेत जे आज पण साफसफाईचं काम करतात, त्यांना बेरोजगारी, काही विधवा महिला आहेत त्यांच्या हाताला काम नाही, अनेक माणसं आहेत त्यांच्या हाताला काम नाही, बेरोजगार आहेत. त्याच्यामुळे एवढी गंभीर परिस्थिती घरामध्ये की जगावं का मरावं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
किती लोकसंख्येचा वॉर्ड आहे प्रभाग?
हा साडेचार हजार त्याच्यामध्ये लोकसंख्येचा वाढ आहे, पण त्याच्यामध्ये अनेक नावं डबल किंवा कोण व्यक्तिमत्व जर वारले असेल तर ते न बघता बघता चार हजार लोकांचा वाढ होईल.
अगोदर किती होतं,
अगोदर चार हजार दोनशेचा होता, आता साडेचार हजारचा आहे.
आता किती आहे? आता तीनशे मतदान वाढलं.
हा, आणि
मग आता जे मतदान जो बोगस यादाचं प्रकरण जे चालू होतं त्याची चाचपणी तुम्ही कधी केली?
त्याच्यासाठी आम्ही तक्रार दिली होती नगरपालिकेत, परंतु ते फायनल जी लिस्ट आली त्याच्यामध्ये काय एवढा जास्त काही प्रमाणात फरक झालेला नाही, आहे तेवढंच आहे.
हा, अच्छा, म्हणजे आहे तेवढंच आहे.
तर विषय असा आहे की माझ्या ज्या माता भगिनी आहेत माझ्या प्रभागातल्या, मला पहिले त्यांच्या हाताला काम देणे, सिलाई क्लास जी आहेत त्या सिलाई क्लासची त्यांना कसं आपण सिलाई क्लास देऊन त्याच्यामध्ये फॅशन जे कोर्स आहेत की चांगल्या प्रकारे आपण कसे महिलांना कपडे शिवायचे कोर्स जर दिला तर त्यांना रोजगार भेटेल, त्यांच्या हाताला काम भेटेल.
अच्छा.
दुसरं साहेब, महिलांना ब्युटी पार्लरचा कोर्स पण असतो, त्याच्यामध्ये काही शिक्षणाची अट नाही, तर हा कोर्स मी येत्या काळात त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करेल, सिलाई क्लासचा कोर्स पोहोचवण्याचं काम करेल. त्याचप्रमाणे जी कम्प्युटर क्लास आहे, तरुणांना कम्प्युटर क्लासचा कसा आपण कोर्स त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना रोजगार भेटू शकतो. परत जे टपऱ्यांचा एक महत्त्वाचा विषय की आपल्या लोणावळा शहरात टपऱ्यांवरती खूप राजकारण झालेलं आहे. अनेक टपऱ्या अशा आहेत की जे भाडेतत्वावर दिलेले आहेत, म्हणजे स्वतःच्या रोजगाराचा विषय न करता भाडेतत्वावर देऊन त्याच्यावरती भाडे पण खातात.
मागील काही महिन्यापूर्वी लोणावळ्यात प्रकरण झालं होतं यंग ड्रग्सच्या बाबत, तर सर्रास टपऱ्यांवरती असे अंमली पदार्थ मिळून येतात.
हा हा त्याच्यासाठी साहेब आम्ही नगरपालिकेत पोलीस प्रशासनाला विनंती पण केली होती, लेटर पण.
म्हणजे आज तरुण पिढी जर आपण जर म्हणलो तर लोणावळ्यामध्ये तुमचे आता नवीन नवीन ते पान शॉप आहेत बघा,
हम्म
नवीन नवीन मावा शॉप, पान शॉप हे जे प्रकार जे आहेत, मागच्याच लोणावळ्यामध्ये सत्यसाई कार्तिक साहेब जेव्हा असताना त्यांनी हा विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न केला होता, बरोबर?
येस सर, बरोबर.
कारण तरुणाई जी आहे ती अंमली पदार्थाच्या मागेच लागली होती.
का लागली साहेब? काम नाही हाताला, रोजगार नाही, त्याच्यामुळे जर रोजगार हाताला आले, काम आले, जर त्यांना रोजगारातून पैसे भेटले तर ह्या मार्गाला कोण जाणार नाही.
मग या अंमली पदार्थ सेवन करण्यासाठी त्यांच्याकडे पैसा येतो कुठून जर रोजगार नाही?
नाही, कोणतरी त्यांना पाठीशी घालत असेल, कोणतरी त्यांना पाठीशी घालत असेल, कोणतरी माणसं असतील ह्याच्यामध्ये गुन्हेगार क्षेत्राची, तर त्याची पोलीस स्टेशनमध्ये किंवा अजून कोणत्या ठिकाणी जाऊन त्याच्यावरती कारवाई करणं किंवा त्याच्यावरती माहिती घेणं आणि ते कुठं थांबवता येईल याच्यासाठी पोलीस प्रशासन सक्षम आहे, ते काम करत आहेत. पण सामाजिक क्षेत्रातून आम्ही पण त्यांना आम्ही आमचे विचार मांडून सांगत आहोत की ह्याच्यामुळं अंमली पदार्थ घेणं किंवा विकणे ह्याच्यातून आपलं आयुष्य जे आहे ते बर्बाद होईल. आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करा, घरच्यांचं स्वप्न पूर्ण करा, चांगलं आयुष्य जगा, याच्यासाठी आम्ही पण मार्गदर्शन करत आहोत. तर त्या टपऱ्यांमध्ये पण पोलीस प्रशासनाने कारवाई करून कुठे थांबवण्याचं काम केलं आहे. तर माझा बोलण्याचा उद्देश हा होता की माझ्या प्रभागातल्या ज्या विधवा माता भगिनी आहेत, ज्या अपंग व्यक्ती आहेत, ज्यांना रोजगाराची खूप प्रॉब्लेम आहे, तर अशा व्यक्तींना मी लोणावळा नगरपालिकेची जी जागा आहे जिकडे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होणार नाही, तर तिकडं अशा लोकांना आपण कसे मी टपरी देऊन कसं त्यांच्या हाताला रोजगार देऊ शकतो, कसं त्यांच्या घरचे भविष्य सुधारू शकतो, ह्याच्यासाठी मी प्रयत्न करणार. कारण की टपरी अनेक ठिकाणी अतिक्रमण होऊन हा पण काही लोकांनी धंदा केलाय, परंतु खरं जर काळाची गरज आहे तर त्या विधवा माता भगिनींची आहे, त्या अपंग व्यक्तिमत्वाची आहे, तर हे आपण त्यांना पुरवली पाहिजे.
हा, ह्या रोजगारावरती जेव्हा नगर परिषदेची अतिक्रमणाची कारवाई होती ही त्यांच्यावरच होती,
हा, त्यांच्या गोरगरिबांवरतीच होती ना.
बरोबर ना?
हा, तर काय होतं साहेब, मोठमोठे धन्नाशेठ लोक वाचले जातात आणि गोरगरीब मेला जातो. तर गोरगरीब न मेला पाहिजे
मग एकीकडे एकीकडे तुम्ही रोजगार पण देता आणि दुसरीकडे त्यांच्या अतिक्रमणाची कारवाई पण करता.
हा पण हाच विषय नसतात काही ठिकाणी. पण माझं काय म्हणणं आहे की जिकडे ट्रॅफिकचा अडथळा होणार नाही जिकडे, आणि जिकडे आपण लिगली त्यांच्यासाठी काही करू शकतो, जिकडे ट्रॅफिकची कारवाई होणार म्हणजे नगरपालिकेची अतिक्रमणची कारवाई होणार नाही, अशा ठिकाणी मला त्यांना कुठेतरी त्यांना त्यांचं आयुष्य बनवलं पाहिजे.
उपाययोजना करून त्यांच्यासाठी तुम्ही सुशिक्षित.
खूप हा आपण सुशिक्षित आहे, आपण सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करतो, असं नाही की कुठेतरी टपरी ठोकून टाकायची, कोण प्रशासनाला जाऊन दादागिरी दमदाटी करायची, का तोडली, हे माझं काम बिलकुल नाही.
अच्छा
तर माझं काय म्हणणं की कायद्यामध्ये राहून, कायद्याच्या कसोटीमध्ये राहून मला कसं माता भगिनींना मला न्याय द्यायचा येतो ह्याच्यासाठी मी प्रयत्न करणार. आणि खरं तर हा अधिकार हा त्यांनाच दिला पाहिजे रोजगाराचा. लोणावळा शहरात अनेक लोक आहेत साहेब ज्यांच्या हाताला काम नाही, उपासमारी आहे, तर ह्याचा सर्वे पण नगरपालिकेतून झाला पाहिजे.
अच्छा.
लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांनी ह्याचा सर्वे केला पाहिजे की लोणावळा शहरात किती लोक बेरोजगार आहेत. आज तुम्हाला माहिती आहे साहेब की लोणावळा शहर हे टुरिस्ट व्यवसायावरती अवलंबून आहे.
जे टुरिस्ट जे येतात, ठीक आहे, तर लोणावळ्यामध्ये एक टुरिस्ट व्यवसायाला एक चालना मिळण्यासाठी आपण काय करू?
हा हा तुमचा जो प्रश्न आहे हा खूप महत्त्वाचा प्रश्न आपण विचारला, खूप म्हणजे खूप महत्त्वाचा प्रश्न.
व्यवसाय कसा इन्क्रीज होईल?
तो म्हणजे लोणावळा शहर हा टुरिस्टांवरतीच अवलंबून आहे. इथे जवळ कुठे एम I D सीच नाही.
अच्छा.
तर टुरिस्ट व्यवसाय पहिले काही काळापूर्वी भरपूर लोक येत होते, परंतु आता काही दिवस झाले, काही वर्ष झाले लोणावळा शहरात टुरिस्ट लोक येत नाही.
सुरुवातीच्या काळामध्ये जे लोक तिथे यायची ते आता म्हणजे काही प्रमाणामध्ये कमी झाले,
पावसाळ्याच्या सीझनमध्ये पण येत नाही साहेब, आता कमी झालेले आहे.
कमी झाले.
तर हॉटेल हॉटेल व्यवसाय नुकसान झाले, टॅक्सीवाल्यांना बिझनेस नाही, रिक्षावाल्यांना बिझनेस नाही, राशनची दुकानं व्यापाऱ्यांना बिझनेस नाही. तर ह्याच्यावरती लोणावळा नगरपालिकेचे लोकप्रतिनिधी बनून ह्याच्यावरती अभ्यास केला पाहिजे. आपण काय प्रोजेक्ट आणू शकतो ह्याच्यावरती त्यांनी लक्ष दिलं पाहिजे की टुरिस्ट जेवढं जास्त येईल तेवढं लोणावळा शहराची आर्थिक जी शक्ती आहे ती वाढेल, इथं पैसा खेळेल, लोकांच्या हाताला काम भेटेल. परंतु कोणी व्यक्ती ह्याच्यासाठी प्रयत्न केले नाही. तर मी जर म्हणेल की लोणावळा नगरपालिकेत मी जर वाडामध्ये नगरसेवक झालं पण नेतृत्व मी शहराचं करणार, तर मी म्हणेल की टुरिस्ट व्यवसायासाठी जर आपण बघितलं साहेब की हैदराबादमध्ये वॉटर वॉटर मॅजिक शो जर लेझर शो आहे तर तो प्रोजेक्ट जर आपण इकडे आणला तर चांगली चालना मिळेल. कारण की पावसाळा फक्त तीन महिने आहे, त्याच्यानंतर पण काहीतरी इथं प्रोजेक्ट पाहिजे ना जेणेकरून लोक येतील बघायला. तर
पण आता लोणावळ्यामध्ये तुम्ही जसं म्हणताय वॉटर प्रोजेक्ट, लोणावळ्यामध्ये आता स्कायवॉकचा प्रोजेक्ट होतोय, बरोबर, त्यानंतर रोपवेचा प्रोजेक्ट होतोय.
साहेब रोपवेचा प्रोजेक्ट होणार आहे, झालं तर पाहिजे ना, अनेक वर्षापासून आपण आहेत, पण तो होईल होईल किती वर्ष लागेल तेव्हा तेव्हापर्यंत का आपण लोकांना काय बेरोजगार ठेवायचं का? छोटे छोटे प्रोजेक्ट तर आणा ना, एकदम मोठे आबाळ एवढे प्रोजेक्ट येणार, दहा वर्ष जाणार, बारा वर्ष जाणार, अहो एक पिढी निघून जाईल. त्या उपासमारीमध्ये किती लोक तर पैसे नसल्यामुळे किती लोकांचं जीवन उद्ध्वस्त होईल. बेरोजगारी खूप मोठं संकटच आहे इथं. शिक्षणाचे पैसे कोणाला ऍडमिशनचे किंवा शाळेची फी भरायला लोकांकडे पैसे नाही. अनेक घरामध्ये आजारी म्हातारे आई वडील त्यांना औषध घेण्यासाठी पैसे नाही. त्याच्यामुळे माझं काय बोलणं आहे की आपण जर असे छोटे छोटे प्रोजेक्ट आणले की लेझर वॉटर शो, दुसरा झाला मुंबईला जर आपण बघितलं फिश ॲक्टोरिझम, एक मोठं फिश संग्रहालय आहे, त्याच्यामध्ये जगातील सर्व मच्छी आहेत, ते एवढे सुंदर आहेत की तिकडं अनेक लोक, हजारो लोक जाऊन तिकडं ते म्युझियम बघतात. ते फिश जे ॲक्टोरिझम म्युझियम आहे ते त्याच्यासारखं प्रोजेक्ट जर आपण नगरपालिकेच्या माध्यमातून लोणावळा शहरात आणला तर चांगली चालना भेटेल. दुसरी गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांचं उद्यान आहे, त्या उद्यानामध्ये फुलं झाडे भरपूर आहेत, पण तिकडे जर छत्रपती शिवाजी महाराजांचं जर आपण इतिहासाची जर तिकडे काही साहित्य आणलं, पुस्तक आणली, त्यांचा इतिहास, त्यांचं जर तिकडे आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जर म्युझियम उघडलं तर तिकडे पण लोक येतील की बाबा एक चांगलं म्युझियम आहे, महाराजांचा इतिहास आहे, महाराजांचे इतिहासाचे साहित्य ते तिकडे पण तिकडे ती लोक जाईल आणि भेट देईल, रोजगार वाढेल. आज महाराष्ट्र शासनाचं गार्डन आहे, लोणावळा शहरात कुठं पण चांगलं गार्डन नाही. आपण खंडाळा गार्डन मध्ये बघाल ना साहेब, तर एवढं वाईट परिस्थिती आहे तिथं की बाजूला बॅरिकेड पण नाहीये, कोण थांबलं तर खालती पण पडू शकतो. तर महाराष्ट्र शासनाचं जे गार्डन आहे ते आपण भाडेतत्वावर घेऊन त्याच्यामध्ये जर चांगले झोके लावले, चांगला प्रोजेक्ट आणला, लहान मुलांना जर सोयी सुविधा दिल्या, आपण लावा ना, पैशाची पावती लावा, आपण लोकांना पावती द्या, लोक येतील. जो फिरायला आलेला तो माणूस आहे ना, तो खर्च करायलाच येतो साहेब, तो बघत नाही, तर तो खर्च करतील, पण खर्च करायला त्याला दिसलं पण पाहिजे ना. काय पावसाळ्यात गेल्यानंतर फक्त दगड असतात साहेब इथे, कोण बघणार, कोणी येत नाही. त्याच्यामुळे तिकडे जर खेळण्यासाठी चांगला प्रोजेक्ट आणला, सुंदर प्रोजेक्ट, इथल्या लोकांनी जर प्रोजेक्ट आणला तर रोजगार वाढेल. म्हणजे इथल्या लोकप्रतिनिधी फक्त नगरपालिकेमध्ये फक्त जाऊन तिकडं कशा एकशे दोन दोनशे पाच करण याच्यासाठी भांडण न करता टक्केवारी, ड्रायफ्रूट, मलिदा, टेंडर ह्याच्यासाठी न लढता आपण दुसऱ्या शहरात गेलं पाहिजे. हैदराबाद आहे, आपण महाबळेश्वरला गेले, आपण मुंबईला फिरले, कोणते कोणते टुरिस्ट प्रोजेक्ट आहे त्याला आपण भेटून त्याला गाठभेट दिली आणि ते समजून घेतले आणि तो प्रोजेक्ट लोणावळा शहरात येऊ शकतो का, त्याच्यासाठी आपल्याला किती निधी लागेल, तर हे जर त्यांनी गाठभेट केली, अभ्यास केला, त्याच्या धावपळ केली तर शंभर टक्के इथला रोजगार हा वाढू शकतो साहेब.
आता तुम्ही व्यवसायाविषयी सांगितलं, व्यवसाय बाबतीत सांगितलं, थोडासा वेगळा विषय जाऊ आपण. शिक्षणाच्या बाबतीमध्ये आज बहुतांश जिल्हा परिषदेच्या म्हणा किंवा नगरपरिषद शाळांना टाळा लागला. लोकसंख्या तिथं विद्यार्थ्यांची जी संख्या पाहिजे ती आज कमी आहे. आणि इकडं दुसरीकडे मोठमोठ्या शाळांमध्ये लोक लाख लाख दोन दोन लाख रुपये भरून मुलांचे ऍडमिशन्स करतात. आज शाळांच्या बाबतीमध्ये तुम्ही काय सांगाल? की शाळाची जी परिस्थिती आहे ती सुधारण्याचा प्रयत्न करतो.
साहेब तुम्ही खरंच, मी तर पहिले तुम्हाला सलाम करत आहे की तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला. आज शिक्षणाचा विषय आपण विचारला, खरंच त्याच्याकडे कुणाचं लक्षच नाही. मी
प्रत्येक नगरसेवक हेच सांगतो, गार्डनचा विषय आहे, रस्त्याचा विषय, कमवण्याचं साधन तुम्ही निर्माण करता, परंतु तो कमवण्यासाठी जो विद्यार्थी तयार होतो त्यासाठी काय?
हो साहेब, तुमचं म्हणणं बरोबर आहे की पहिली पायरी ही शिक्षणच असते. शिक्षण जर चांगलं भेटलं गोरगरिबांना तर पुढच्या पायऱ्यामध्ये तो कुठं पण रोजगारासाठी तो चांगला पैसा कमवू शकतो. साहेब मी लोणावळा नगरपालिकेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा क्रमांक एक मध्ये मी माझ्या नगरपालिकेमध्ये सातवीपर्यंत शिक्षण घेतलं. त्या काळात आमच्या वर्गामध्ये एक एक वर्गामध्ये पन्नास ते साठ लोक असायचे. शिक्षण पण चांगलं होतं, पण काळानुसार ह्या शाळा आता हळूहळू बंद झालेल्या आहेत.
तर साहेब ह्याच्यासाठी खरंच लोकप्रतिनिधी शाळेला कसं आपण डागडुगी केली पाहिजे. साहेब मी उर्दू शाळेमध्ये जातो, काही कार्यक्रम असतो की मला बोलवतात तिकडे, मी बघतो साहेब त्या शाळेमध्ये पावसात पाणी टप टपटप पडत असतं. अनेक जी कौलं आहेत ना भिंतीचे ते पडत असतात, विद्यार्थ्यांचा जीव पण धोक्यात धोक्यात येऊ शकतो. मी अनेक वेळी ऍप्लिकेशन पण दिले की ह्या शाळेची डागडुगी तर करा. अशी परिस्थिती असल्यावर कोण त्या शाळेमध्ये मुलांना दाखल करणार? आपण लोणावळा शहरातल्या दुसऱ्या पण शाळेमध्ये बघितलं आहे की नांगरगावच्या शाळेमध्ये गेले की तिथे पण भिंतीची परिस्थिती खूप खराब आहे. तर शाळेची जी ही कॅपॅसिटी आहे किंवा शाळेची जी चांगला पण आहे त्याच्यावरती कुणाचं खरंच लक्ष गेलेलं नाही. जर आपण चांगल्या शाळेच्या शाळेला चांगल्या क्वालिटीचे बनवू, त्याच्यामध्ये जर आपण चांगलं शिक्षण आणि कसे प्रयोगशाळा, प्रायव्हेट शाळेमध्ये काय होतं साहेब की शिक्षणाबरोबर वेगवेगळ्या प्रयोगशाळा आहेत, स्पोर्ट्स त्यांना चांगल्या स्पोर्ट्सचं त्यांना प्रशिक्षण दिलं जातं.
मग त्या शाळेचं एक उच्च शिक्षण जिल्हा परिषद शाळेमध्ये देऊ शकत नाही.
ह्याच्यासाठी यांनी प्रयत्न केले पाहिजे ना. अहो हे नगरपालिकेच्या शाळेमध्ये जातील, तिकडे भेट जरी देतील तरी यांना कळेल की परिस्थिती काय आहे. ह्यांची भेटच नाही. काहीतरी करायला पाहिजे ना. आणि साहेब केल्याने होत आहे रे, आधी केलीच पाहिजे. ह्यांच्यामध्ये जिद्दच नाही करायची. हे नगरपालिका आणि बाहेर जर हे मोठमोठे इव्हेंट इव्हेंट आज तुम्ही बघितलं की थोडासा मी विषय परत येतो फिरून. आज समाजकारण जे आहे लोणावळा शहरात असो मावळात असो खूप सोपं झालंय. पहिले समाजकारण करायला नगरसेवक झेडपी पंचायत समितीला निवडून यायला पंधरा पंधरा वीस वीस वर्ष तुमच्या पायाला ढिगळे लावून लोकांची कामं करावी लागली. आता काही नाही, एकदम सोपं झालंय. मोठा होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवायचा, मोठा इव्हेंट ठेवायचा, पंधरा वीस लाख पंचवीस लाख खर्च करायचे, मोठी बॅनरबाजी लावली की झाला नेता, असा फोटो काढायचा, असा फोटो काढायचा. म्हणजे तुम्हाला सामाजिक क्षेत्रात तुम्हाला धूळ खायची गरज नाही, तुमच्या कपड्यांना धूळ लागायची गरज नाही, तुम्हाला घाम फुटायची गरज नाही. मोठमोठे इव्हेंट ठेवायचे आणि मग तुम्ही नेता झाले, मग तुम्ही मतं मागायची. अशी परिस्थिती आहे या मावळ्यात लोणावळा शहरात. तर ह्या गोरगरिबांच्या कल्याणाकडे कोण बघणार काय? कशाला बघणार साहेब गरिबांच्या कल्याणाकडे? खरंच मी बघतो, मी शाळेला भेट देतो, मला खरंच दुःख होतं. परंतु मी नगरसेवक झालो ना साहेब, मी पहिलं शाळेत शिक्षण कसं चांगलं होईल नगर नगरपालिका झेडपी शाळेचं, आणि का विद्यार्थी येत नाही, कुठं कमी पडले आपण, ह्याचा मी अभ्यास करेल की आपल्याला शिक्षणाबरोबर स्पोर्ट्स अकॅडमी पण आतमध्ये ठेवायला पाहिजे. आपल्याला आतमध्ये वेगवेगळे कम्प्युटरचे क्लास, वेगवेगळे प्रोजेक्ट, वेगवेगळे तंत्रज्ञान शिक्षणासाठी जर आपण पुरविलं तर नक्की जी लोक आज कर्ज घेऊन प्रायव्हेट शाळेमध्ये जर मुलांना दाखल करत आहेत ती वेळ येणार नाही. नगरपालिका झेडपीच्या शाळेमध्ये लोक नक्की जातील, पण त्याच्यासाठी लोकप्रतिनिधींनी जबाबदारी घेतली पाहिजे आणि त्याच्यासाठी कामं केली पाहिजे. मी येत्या काळात मी नक्की त्याच्यावरती लक्ष देणार आणि शिक्षण जे आहे शिक्षणाचा दर्जा कसा चांगला होईल याच्यासाठी मी प्रयत्न करणार.
आपण प्रभाग क्रमांक नऊ मधून निवडणूक लढवित आहात, नागरिकांना आपण काय आव्हान?
मी नागरिकांना शेवट शेवटी एवढंच आवाहन करेन की मतदान करताना आपण विचार करून मतदान करा, कारण की काही लोक पैशाच्या जोरावरती निवडणूक लढवणार आहेत. तर हे जे पैशाच्या जोरावरती जी निवडणूक लढवणार आहेत, काही लोक खोटी स्वप्न दाखवून आपल्यापाशी हात जोडून घेत आहेत, ज्यांचा राजकीय सामाजिक क्षेत्रात काही घेणं देणं नाही, लोकांशी भावनिकदृष्ट्या लोकांच्या जे प्रश्न आहेत, जे सुखदुःख आहेत त्यांच्याशी घेणं देणं नाही. ही लोक पैशाचा जोर करतील, आपल्याला वेगवेगळे आमिष दाखवतील आणि दोन डिसेंबर नंतर ही लोक आपल्याला दिसणार नाही. माझ्यासारखे व्यक्तिमत्व आहे जे काल पण तुमच्याबरोबर होते, आज पण तुमच्याबरोबर आहे आणि उद्या पण तुमच्याबरोबर राहणार. त्याच्यामुळे माझ्यासारखे जे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात ज्यांनी लोकांच्या सुखदुःखात सामील होऊन कामं केले, माझ्यासारख्या व्यक्तिमत्वाला मतदान करा. जे लोकांनी फक्त नगरपालिकेत धंदा म्हणून जाणार आहात, जी लोक पैसे लावून दोनशे पाच आणि पाचशे दहा करणार आहेत, जी लोक परत आपल्याला पाठ दाखवणार आहेत दोन डिसेंबर नंतर, जी लोक आपल्याला कधी गाठभेट करणार नाहीत, जी लोक दोन डिसेंबर नंतर आपल्याला आपला चेहरा पण दाखवणार आहेत, जी लोक दोन डिसेंबर नंतर आपल्याला फोन उचलणार नाहीत, जी लोक दोन डिसेंबर नंतर आपल्याला भेटणार पण नाहीत, अशा लोकांना मतदान न करता माझ्यासारख्या व्यक्तिमत्वाला मतदान करा. मी तुमच्या विश्वासाला, तुमच्या स्वप्नाला तडा जाऊन देणार नाहीत, हा मी आपण सर्व मतदार बंधू आणि भगिनींना शब्द देतो आणि मला भरघोस मतदान करून विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक नवी उमेद, नवीन आशा मनामध्ये ठेवून आज आपल्या सोबत प्रभाग क्रमांक नऊ मधील अपक्ष उमेदवार शेख फिरोज नासिर हे होते. त्यांनी त्यांच्या प्रभागातील अनेक गोष्टीविषयी ते कशा प्रकारे तिथे डेव्हलप करतील, कशा प्रकारे त्यांचा प्रभाग सुधारेल, शिक्षणाच्या बाबतीत म्हणा, व्यवसायाच्या बाबतीत म्हणा किंवा सामाजिक दृष्टिकोनातून म्हणा, आज जो नगरपालिकेमध्ये जो चाललेला कारभार आहे त्या कारभारावर त्यांनी आपलं स्पष्ट मत मांडलेलं आहे. लोणावळ्याच्या ट्रॅफिकचे प्रश्न असतील, व्यवसायाचे प्रश्न असतील किंवा लोणावळ्यामध्ये येणाऱ्या टुरिस्ट लोकांचा प्रश्न असेल, त्याच्यावरती त्यांनी स्पष्ट मत मांडलेलं आहे. आपण एकच त्यांनी आवाहन केले की बाबा पैसा पैसा जो आहे तो पैशा जोरावरती मतदान केलं जातं, पण मतदान हे पैशा जोरावरती खरंच होतं का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. सर, आपण आपल्या पुढील आयुष्यासाठी मावळ परिसर करून आपणास खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.